संध्याकाळची वेळ होती. सुंदरबनच्या जंगलात सुंदर अशी हवा सुटली होती. वारा वाहत होता. वाऱ्याच्या झोतावर झाडे, फळे, फुले यांचे वृक्ष डोलत होते आणि जंगलातल्या सुंदर अशा सरोवराच्या काठावर जंगलातले गोलीगाढव दादा आणि चिंकी माकड दादा छानपैकी गप्पा मारत बसले होते. ते एकमेकाविषयी खूप बोलत होते. एकमेकांच्या जुन्या आठवणी, एकमेकांची सुखदुःखे एकमेकांना सांगत बसले होते. वाराही छान होता, वातावरण अगदी प्रसन्न होतं. मग गोली गाढव दादा काय म्हणाले, अरे चिंकी माकड दादा, कसं आहे माहिती आहे का, मी तुम्हाला वरून जरी सुखी समाधानी आनंदी दिसलो तरी मी आतून आनंदी नाही हो. मग चिंकी माकड दादा काय म्हणाले, काय झाले गोली दादा, तुम्ही असे का बोलताय? हे बघा माकड दादा, देवाने मला वाजवीपेक्षा किती मोठे कान दिले, शिंगेही दिलेले नाहीत, त्यामुळे मी खूप नाराज आहे, समाधानी नाही, मला आनंद होत नाही, त्यामुळे मी खूप दुःखी आहे. त्यावर चिंकी माकड दादा काय म्हणाले, बरोबर आहे तुमचं, तुमच्याप्रमाणे मीही दुःखी आहे. वरून जरी मी सुखी आनंदी दिसलो तरी मी आतून खूप दुःखी आहे, कारण मला बघा देवाने केवढी मोठी शेपटी दिली आहे. जिथे जाईल तिथे ही शेपटी सांभाळावी लागते. आणि दुसरं म्हणजे काय, एखाद्या कोल्ह्यासारखी जर मला झुपकेदार शेपटी मिळाली असती का नाही तर मी खूप मला आनंद झाला असता, मी खूप आनंदी असतो. काय करायचे सांगा बरं, मीही तुमच्यासारखाच दुःखी आहे. वरून समाधानी आनंदी असलो तरी आतून दुःखी आहे. काय करायचं, देवाने आपल्याला बरोबर काहीच दिलेलं नाही, असे दोघे बोलत होते, चिंकी माकड दादा आणि गोली गाढव दादा. पण त्या सरोवराच्या काठावर एक मोठा दगड होता आणि त्या दगडाच्या बाजूला एक लक्ष्मी नावाची चिचुंद्री बसलेली होती. ती बराच वेळ झालं गोली गाढव दादांचं आणि चिंकी माकड दादांचं बोलणं ऐकत होती. मग ती हळूच पुढे आली आणि काय म्हणाली, लक्ष्मी चिचुंद्री ताई काय म्हणाली, अरे गोली गाढव दादा, चिंकी माकड दादा, एवढे दुःखी का तुम्ही? अरे हे बघा, मला देवाने शिंगे दिली नाही, शेपूटही दिलेली नाही, आणि सांगायचे म्हणजे मला लांबचे दिसत नाही, तरी मी आनंदी आहे, समाधानी आहे. त्यामुळे तुम्हाला एवढे कान दिले, शेपूट आहे, एवढं सगळं असताना तुम्ही दुःखी का? अहो, देवाने जे दिले त्यात समाधान मानावं, त्यात आनंद मानावा, आणि जे आपल्याजवळ नाही त्याच्या मागे लागून दुःख करण्यात काय अर्थ आहे? देवाने तुम्हाला पाहिजे ते दिले, त्यात आनंद समाधान माना, कळलं का? असे चितुंद्रीताईंनी सांगितल्यावर गोली गाढव दादांना आणि चिंकी माकड दादांना बरे वाटले. ते काय म्हणाले, अगं लक्ष्मी चितुंद्रीताई, तू बरोबर बोलतेस, आमच्या डोक्यातच शिरत नव्हतं. आम्ही हे नाही ते नाही म्हणून देवाकडे तक्रार करत होतो, पण आता आम्ही तक्रार करणार नाही. तुला शेपूटही नाही आणि शिंगेही नाही आणि लांबचे दिसत नाही, असे असताना तू दुःखी नाहीस, तू आनंदी आहेस. आम्हाला आता कळलं, आता आम्ही हे नाही ते नाही म्हणून दुःखी होणार नाही, आहे त्यात आनंद मानून आनंदाने जीवन जगणार. असे म्हणून दोघे उठून जंगलातनं चालत आपल्या गुहेकडे निघून गेले. चिचुंद्रीताई आपल्या दगडाआड जाऊन लपून बसली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.